सरकार सरकारचं लक्ष नाही शेतकऱ्याकडे.
या शेपतले आले. सरकार चांगलं नाहीच आहे.
सरकारने फार म्हणजे
शेतकऱ्याचं शे- शेतकऱ्याचं सरकार नाहीच.
सकळ भ्रष्टाचाराने बरोबरलेलं सरकार असून शेतकरी फार दुर्दशा झालेली शेतकऱ्याची आजच्या परिस्थितीला.
कोणत्याही सरकारला सारखंच आहे.
कुठलाही विमा मिळत नाही वेळेवर शेतकऱ्यांनी भरलेला वगैरे, आणि शेतकरी ते भरायला तयार होईना आता की बाबा आपल्याला भेटतच नाही तर भरून काय फायदा आहे.
काहीच नाही भेटणार, काहीच नाही भेटणार.
पीक विमा मिळण्याची गॅरंटी नाही, शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेला झिडकारले. यंदा राज्य सरकारने पीक विमा योजनेला खो दिला आहे. ही योजना बंद केली आहे. एक रुपयात पीक विमा योजनेला जिल्ह्यासह राज्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. मात्र तरीही राज्य सरकारने शेतकऱ्याच्या वाट्याचे पैसे भरूनही पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना पैसे दिले नाही. यंदा एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाल्याने शेतकऱ्यांना प्रीमियम भरावा लागत आहे. शेतकरी या योजनेकडे पाठ फिरत आहे. नाहक एकरी दीड हजारांचा फटका बसेल अशी भीती शेतकऱ्यांना वाटत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे ही योजना फेल गेली आहे. या योजनेमध्ये मोठा घोटाळा होत असल्यानं शेतकरी या योजनेकडे दुर्लक्ष करत असल्याचे काही शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
सरकारनं जो एक रुपयाचा पीक विमा होता तो पण बंद केला.
अगोदर जे काय एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा प्रीमियम होतं ते शेतकरी भरायचे पण, आणि काय भरून मिळेल किंवा नाही मिळेल ह्या आशेवर शेतकरी भरत तरी असायचे. पण आता सध्या अशी परिस्थिती आहे, पावसाने एकदम अं, डोळे उघडलेले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता प्रीमियमद्वारे असं हेक्टरीला दीड ते दोन हजार रुपये असा खर्च करून ते प- पीक विमा भरा म्हणून असं सांगायले, पण अं, शेतकरी ते भरायला तयार नाही, कारण की भरून काय करणार. कारण पीक विमा ज्या वेळेला एक रुपया प्रीमियम म्हणून अं, भरायचं त्यावेळेला मिळेल नाही मिळेल असं वाटायचं की जे आपण एक रुपया भरतो बाबा याच्यावर जे मिळालं ते मिळालं, त्याच्यावर समाधानी असायचं शेतकरी. पण आता हेक्टरीवर दीड ते दोन हजार रुपये खर्च करून जे सरकारने त्याच्यामध्ये वाढ केली याच्यामुळं काय शेतकरी अं, पूर्णपणे अं, पीक विमा भरायला कोणी तयार होईना, कारण की शेतकऱ्याला सरकारवर भरोसाच नाही राहिला आणि याच्यातून शेतकऱ्याला काही पीक विमा मिळेल शेतकऱ्याला त्याची काही गॅरंटीच न राहिल्यामुळं शेतकरी सरकारवर फार रागावलेला आहे. आणि ह्या पीक विम्यामध्ये या सरकारवर इतके नाराज आहे की खा जालना जिल्ह्यामध्ये फार कोट्यावधीचा घोटाळा सुद्धा या पीक विम्यामध्ये होत आहे. अशी सध्याची या पीक विम्याची परिस्थिती आहे. रामेश्वर भिकाजी गाडेकर.